एक आपल्याकडे शस्त्र आहे, हे विदाऊट धारेचं आहे, त्यामुळे काही काळजी नाही, आपण ठेवू शकतो. आणि त्याचप्रमाणे आपली ही तोफ दरवर्षी असते, पण यावर्षी आम्ही एक थोडंसं वेगळं जी आहे, जे प्रतीक मुरुडकर दादा यांनी मला लास्ट टाइम दिली होती, ती म्हणजे आपली ही शिवमुद्रा आहे, त्याच्यावरती छत्रपती असं लिहिलेलं आहे.
झाला शाहिस्त्यावर वार,
झाला शाहिस्त्यावर वार,
त्याची तुटली बोट चार,
त्याची फुटली बोट चार. ओ एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एक वेगळा दिवस होता. ज्या दिवशी माझा राजा जन्मला, माझ्या राजाची जयंती होती. आणि ही जयंती आम्ही थाटामाटात प्रत्येक वर्षी साजरी करतो, ती देखील माझ्या घरी. आणि हीच तयारी कशा प्रकारे होणार आहे ह्याची सगळी लगबग मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यासाठी हा ब्लॉग संपूर्ण बघा. म्हणजे आज ब्लॉग काय आहे ते तुम्हाला सांगितलं मुळात, आणि कुठले रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत. आणि मुळात तारखेमध्ये किंवा तिथीमध्ये महाराजांना न अडकवता आपण दोन्ही मस्त की फुल फ्लेश साजरं करतो. आणि त्यामुळेच चला मंडळी आपल्या दुसऱ्या घरात जाऊया. त्या घरामध्ये ॲक्च्युली सगळा संपूर्ण आपला सेटअप असतो, सगळी आपली तयारी असते. ऑलरेडी संपूर्ण तयारी करायला सुरू झाल्यात, बाबांनी तयारी करायला घेतलेली आहेच.
अरे घे तिकडे.
राहते ना
झाला बरोबर. तिकडे लाव, तिकडे त्या डब्याच्या तिथे.
सो संपूर्ण तयारी सुरू आहे. तर आम्ही हा मागे कपडा ॲड करून घेतलेला आहे.
नाही चालू झालं अजून. काय मध्ये करत होते ना विनू. तिकडे ठेवला.
तर अशी आमची तयारी सुरू आहे. आत्तापर्यंत आमचा हा एवढा सेटअप झालेला आहे. अजून आता याच्यामध्ये फ्लॉवर्स आणि सगळ्या गोष्टी आहेत आणि महाराजांची मूर्ती.
स्थानापन्न होणार आहे.
हे डबा ठेवला ना रे.
येस, कोणते हे ना
छान करतो, घालू नको.
ते मस्त झाले, ते पण सेट कर थोडे. सो आमची संपूर्ण तयारी आता झालेली आहे. आम्ही जर तुम्ही बघितलंच असेल तर महाराजांची जी आमच्या घरी असलेली जी मूर्ती आहे अश्वरूढवाली, ती देखील आहे. ती मूर्ती इकडे आहे अश्वरूढवाली, आणि ही दुसरी मूर्ती एक आहे. त्याचबरोबर संभाजी महाराजांची जी प्रतिमा आहे ती देखील ठेवली आहे. एक आपल्याकडे शस्त्र आहे, हे विदाऊट धारेचं आहे, त्यामुळे काही काळजी नाही, आपण ठेवू शकतो. आणि त्याचप्रमाणे आपली ही तोफ दरवर्षी असते, पण यावर्षी आम्ही एक थोडंसं वेगळं जी आहे, जे प्रतीक मुरुडकर दादा यांनी मला लास्ट टाइम दिली होती, ती म्हणजे आपली ही शिवमुद्रा आहे, त्याच्यावरती छत्रपती असं लिहिलेलं आहे. ही यावर्षीच आपलं ॲडिशन आहे. या ह्याच्यामध्ये प्रत्येक वर्षी आपण काही ना काहीतरी ॲडिशन करतो, तर यावर्षीचं हे ॲडिशन आहे. संपूर्ण सगळा सेटअप आपला म्हणजे सगळं लावून झालेलं आहे. आता समोर आपण आता दिवा पण लावून घेतलेला आहे.
आमच्याकडे आता आरती लावलेली आहे शिवाजी महाराजांची. मग अशी कामासाठी बाहेर गेलो होतो थोडं ट्रेनिंगसाठी आणि ट्रेनिंगवरून आता आलो आहे. तर संपूर्ण अशा प्रकारे घरातल्यांनी पुन्हा लाईट टाकून सजवून घेतलंय. तर मी निघालेलो आहे कौशलदाच्या घरी. कौशलदाच्या घरी देखील शिवजयंती असते आणि मोठ्या प्रमाणात असते, तर तिकडे जाऊया. कौशलदाच्या घरी पोहोचलोय आणि हा कार्यक्रम सुरू आहे.
Maharashtra माझा,
जय जय Maharashtra माझा.
गर्जा Maharashtra माझा, जय जय Maharashtra माझा, गर्जा.
आपण राजेंचं दर्शन घेऊया. त्याचप्रमाणे खास तुम्हाला दाखवायचं होतं ती म्हणजे ही सर्वात जुनी असलेली ही तलवार. त्याचप्रमाणे हे बघा वाघनखं आणि खूप काही आहे. आणि यावर्षी स्पेशल असलेली ही तलवार ही आहे एक किलोमध्ये फक्त. हे देखील आहे शंभूराज आहेत घोडेस्वारवरती महाराजांची आणि अनेक सारे आहेत. आणि खास म्हणजे यावर्षी बनवून घेतलेला
Maharashtra माझा, जय जय Maharashtra माझा, गर्जा Maharashtra माझा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती गजाश्वपती, भूपती प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, आष्टप्रधान जागृत, न्यायालंकार पंडित, शास्त्र शास्त्र व पारंगत, राजरीती तुरंदर, प्रौढपता पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज.
आई जिजाई वंदन माझे तुझिया चरणाला, तुझ्याच पोटी वीर शिवाजी आले जन्माला. जोम द्यायचा ज्यानी केला पुण्याला, हिंदवी स्वराज्य स्थापण्याचा निश्चय केला होजी, निश्चय केला होजी. आई जिजाऊन दिला आशीर्वाद शिव बालाजी जी, शिव बालाजी जी. Chatrapati Shivji Maharaj की, छत्रपती संभाजी महाराज की, गडकोट किल्ल्यांचा, शूरवीर मावळ्यांचा, नमो पार्वती पते हर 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 हर.
महादेव महादेव जय.
पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. ओ चमके
ओके
शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची, तडपत्या बिजलीचा अवतार, तडपत्या बिजलीचा, हो झेले ढालीवरती वार, झेले ढालीवरती ओ चमके शिवबाची तलवार.
चमके शिवबाची तलवार, के शिवबाची तलवार, बिजलीचा अवतार, ले ढालीवरती वार. ओ के शिवबाची तलवार आणि
पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासी सदा साज भवानी झाली, जुलूम कर्त्याच्या रक्तान ती न्हाली. Maharashtra वर प्रेम पार, Maharashtra
Maharashtra वर प्रेम पार,
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार, उघडण्या स्वातंत्र्याचे ओ चमके तसे या
करण्या स्वातंत्र्याची पार. ओ याला
झाला शाहिस्त्यावर वार, झाला
झाला शाहिस्त्यावर वार,
त्याची तुटली बोट चार, त्याची तुटली बोट ओ तलवार.
त्याची फुटली बोट चार. ओ तलवार. तर मंडळी आता निघालेलो आहे कौशल्याच्या घरातनं. संपूर्ण सुंदर अशी आपली ही एकदम भारी दणदणीत शिवजयंती पूर्ण झालेली आहेच. तुम्हाला पुन्हा एकदा शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.